नमस्कार, मावळ चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील आंदर मावळातील नागाथली परिसरामध्ये अदानी वीज टावर या ठिकाणी होत आहे आणि यासाठी साधारण वीस गुंठे जागा शेतकऱ्याची घेतलेली आहे. अशा पद्धतीनं अनेक शेतकऱ्याच्या जागा जाणार आहेत. प्रथम या ठिकाणी दत्ताराम खांडबोर जे आहे यांची जमीन आहे. या जमिनीमध्ये टावरसाठी मोठ्या आकाराचे खड्डे घेण्यात आलेले आहेत की या शेतामध्ये ते भात करत होते. भात रोपं तयार करण्याचा त्यांचा दिवसाजवळ आलेले असताना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खोदकाम केलेलं आहे. सकाळी स्थानिक शेतकऱ्यांनी विरोध केल्यानंतर या ठिकाणचा जो जेसीबी आहे तो बाजूला करण्यात आलेला आहे. तर प्रत्यक्षात या ठिकाणी जे शेतकरी आहेत आम्ही शेतकऱ्यांकडनं जाणून घेत आहे. तर या ठिकाणी शिवसेन शिवसेनेचे नेते आहेत जिल्हा अध्यक्ष राजाभाऊ खांडभोर, काय सांगाल भाऊ?
इथं आमच्या खांडभोर परिवारातील दत्तानानांच्या श्यामभाऊच्या शेतामध्ये एक दोन तीन दिवसापासून अदानी कंपनीच्या माध्यमातून संतोष म्हणून एक जण आहे, त्यांनी पा धाईंजे म्हणून त्यांनी पोकळ्यान टाकला आणि प्रांत साहेबांच्या माध्यमातून सर्कल मॅडम आणि तलाठी यांच्याकडे आले आणि त्यांना म्हणले काम तुम्हाला करून द्यावं लागेल. तर त्यांनी भरपाईचा विषय सांगितला की बाबा आम्हाला नुकसान भरपाई दिली पाहिजे. जवळजवळ वीस गुंठ्यामध्ये ही लाईन जातीये अदानीची, ती जा गुजरातमधून कच्छमधून ती लाईन येते आणि नागाटलीपासून म्हणजे ती त्या ठिकाणून पण येते, पण नागाटलीपासून ती शिंदेवाडी वडेश्वर करत ती धनगर पठार करत ती पलीकडे मुळशीला जाते. मग वीस गुंठे जागा जर एका टावरला गेली तर त्या शेतकऱ्याला भरपाई नाही काय नाही. आणि त्यांनी दंडुकशाहीतने हे काम चालू केलं. मी तलाट्यांशी देखील बोललो की तुमची भूमिका योग्य नाहीये, तुम्ही काय सुपारी घेतली नाही एखाद्या कंपनीची की तुम्ही काम करून द्याच म्हणून. मी प्रांत साहेबांशी पण बोललो, प्रांत साहेबांशी आदरणीय आमदार साहेब सुनील अण्णा शेळके देखील आता मगाशी बोलले आणि या बाबतीत मावळचे खासदार श्रीरंग पवार यांना देखील मी मगाशी कळवलेलं आहे. आणि त्या शेतक शेतकऱ्याला विनाकारण त्रास देऊन आज तुम्ही बघा इथं पोकळ्यान दिसतोय, त्याच्यानंतर चारी साईडने तो मला खड्डे खणलेले दिसत आहे ते. आता हे गरीब आहेत, दत्तानाना गरीब आहे म्हणून त्यांच्यावरती दंडुकशाही केली. मी दुपारी ना आम्ही आम्ही काही सहकार्य आलो आणि ते काम बंद केलेलं आहे. आता.
काय नाव तुमचं, काय सांगाल?
अ, नमस्कार, माझं नाव श्याम खांडभोर. मी यांचा मुलगा ज्यांचा शेत आहे. सो चार आठवड्यापूर्वी हे अधिकारी आमच्याकडे आले, अ, वडिलांकडे आले, तर त्यांनी सांगितलं की असं असं आहे, तुम्हाला शेत द्यावं लागेल म्हणून. म्हणून मी आठवड्याभरानंतर मी पुन्हा इकडे आलो आणि ते काम सुरूच करणार होते. मी त्यांना म्हटलं तुम्ही थांबवा, मला ॲटलिस्ट एक आयडिया द्या की कसं असणार आहे, किती पैसे मिळणार आहेत, काय काय. मला काही म्हटले नाही, म्हटले तुम्हाला सगळं मिळेल. मी म्हटलं नाही, मला पहिले प्राईस सांगा. मग त्या अधिकाऱ्यांनी अ, ज्या सर्कल मॅडम आहेत त्यांना बोलवलं. मग त्या आल्या, मी त्यांच्याशी बोललो की असं असं आहे, तुम्ही मला प्राईस सांगा जेणेकरून मी तुम्हाला म्हणू शकतो की तुम्ही सुरू करा.
मग त्यांनी प्राईज नाही सांगितली, बोलले आमच्यावर विश्वास ठेवा, मी प्रांत सरांशी मी प्रांतांशी आता बोललोय म्हणून तर होऊन जाईल, मी काळजी करू नका म्हणून. मग त्यांनी ते काम सुरू करायला मी त्यांना परवानगी दिली, पण ते म्हटले की तीन दिवसात पैसे सांगेन मी तुम्हाला. मग त्यांनी काय पैसे सांगितले नाही, काय नाही. अजून आता दोन आठवडे व्हायला आलेत, पैसे किती मिळणार काही सांगितलं नाही. आता आमचं हे दोनच शेत आहे आमचं, एक जे आम्ही राहतो ते आणि हे आमचं शेत आहे, हे सगळं खोदून ठेवलेलं आहे. आता आम्हाला इथं काही पीक पण उगवता येणार नाही, पूर्ण शेत आमचं वाया गेलेलं आहे. सो ते अधिकारी जे म्हटलेत की तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला सगळे पैसे मिळतील, मग किती मिळतील कधी मिळतील काही सांगत नाहीयेत. सो नुकसानच आहे.
काय नाव, काय सांगाल, काय काय बोलले अधिकारी तुमच्यासोबत?
नाही, अधिकारी हे म्हणले की तुम्हाला असं ब- पैसे भेटतील, तुम्ही काय काळजी करू नका. पण आम्ही म्हणलं, आम्हाला कसे भेटतील, तुम्ही काय तुम्ही काही दिलं नाही, काही कसेच नाही, नुसतं भेटली म्हणजे अर्थ काय होतो?
कसं कधी
ते काय नाही, मी तर म्हणलं मी तुम्हाला करून देणार नाही. तर ते एक म्हणलं तुम्ही तुम्ही कोर्टात जा आणि तुम्ही कोर्टात जरी गेले तर आम्ही इथं काम चालू करणार.
तुम्हाला द्यावंच लागेल असं म्हणले, पर्याय नाही तुमच्याकडे.
तुम्ही जरी कोर्टात गेले तर तुम्हाला आम्ही काम इथे चालू चालू ठेवू. बाकी मग काय गप झालो मी.
हम्म, कोणी जरी आला विरोधात तरी तुम्हाला चालूच ठेवावं लागणार कामाचं.
काय करणार आपण सामान्य माणसं?
काय नाव, काय सांगाल?
माझं नाव निवृत्ती वाडेकर, वानगावचा. हे मला लाईनचं कळल्यानंतर मी राजूभाऊ खांडभोर यांना कॉल केला, म्हणलं साडू असं असं याचं काम चालू आहे क- टावरचं, तर त्या संदर्भामध्ये असं काय होतं, आता टाटात निम्मी जमीन गेली, राहिलेल्या उर्वरित जमिनी हे आमच्या पाहुणे आहेत, यांना इथं हे एक शेत आणि तिकडे एक.
थोडं थोडं
आता हा टावर हा टावर वानगावमधून पण जाणार आहे, तर आमचा सर्व शेतकऱ्यांचा ह्या टावरला विरोधच आहे.
थोडं क्षेत्र आहे.
अदानी असू नाही तर अंबानी असू, हे दमदाट्या चालूच आहेत प्रत्येकाला की आम्ही बळजबरीने करून घेणार, असं घेणार, तसं घेणार. तर ह्या गोष्टीला कुठंतरी मला वाटतं की शासनाने प्रशासनाने आमच्याकडे लक्ष द्यावं आणि हे योग्य रीतीने. आता आमदार साहेबाला त्या आमदार साहेबांना पण ह्या व्यथाकथा सांगितलं, आमदार साहेबांनी प्रांत साहेबांना फोन लावला होता, याच्यातून सगळं काय त्यांना सांगितलेलं. पण अशा दंडुकशाही जर चालल्या असतील तर राहिलेल्या ह्या जागेंमधून आम्हाला काय उत्पन्न, एवढंच उत्पन्न होतं, हा भात पिकायचं आणि त्याच्यानंतर चाना वाटाणा वगैरे हरभरा वगैरे हेच काढायचं आम्ही.
हे जाऊ शकत नाही.
आता याच्यातून जर हे शेत गेल्यानंतर पाहुण्यांना शेतच राहील ना दुसरं, तर आम्ही काम करून देणार नाही. आम्ही सर्व आता आम्ही चौघ पाच जण किंवा शेतकरी आहेत, अजून आहेत, अजूनही या लाईनसाठी विरोध करायला आम्ही सर्व एकत्र येऊन ह्या लाईनला आम्ही पूर्णपणे विरोध असेल आमचा.
बरं, पूर्वी पण आंदर मावळामध्ये मधनं गॅस लाईन, पेट्रोल लाईन गेलेले आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
बरोबर. नाही नाही
पूर्वी टाटाचं धरण झालं शंभर वर्षापूर्वी, त्याला जवळजवळ अडीच हजार हेक्टर जागा गेली शेतकऱ्यांची, म्हणजे जवळजवळ साडेसतरा टीएमसीचं धरण आहे. ते कुठं कमी होतं, पवनचक्की झाल्यात बघा वरती, पवनचक्कीच्या सुद्धा लाईनी गेल्या, कशाला त्याचं सबस्टेशन झालं. पलीकडच्या पट्ट्यामध्ये एच पी सी एलची लाईन गेली. आणि पूर्वी सुद्धा एक मोठी इलेक्ट्रिक टावर गेलेला आहे.
टावर घ्या.
मग दत्तांनी सांगितलं गाडीच्या टपावर जरी गेला आता लग्न सराई आहे काहीतरी तरी नॉर्मली मुंग्या येतात. म्हणजे सगळ्यात जास्त जर भूसंपादन कुठं झालं असेल तर ते आंदरमावळच्या पश्चिम पट्ट्यामध्ये झालेले. आणि हे जर दंडुकशाहीने तो करायला गेला असेल, प्रांत साहेबांना देखील सांगतो हे चालणार नाही.
तुम्ही काय त्याची सुपारी घेतली का नाही घेतली आम्हाला माहित नाही, पण इथं यायचं नाही जोपर्यंत त्या शेतकऱ्यांना समजून सांगत नाही.
आम्ही करूनच देणार नाही.
एकच शेतकरी ना, असे कितीतरी शेतकऱ्यांच्या जमिनीतून हे टावर जाता येते आणि त्याच्यात आमच्या देखील शेतकऱ्यांच्या पुढून जाणार आहे, आम्ही सुद्धा बाधित होणार आहे. किती जागा जाणार आहे? आता ते सांगतात नुसता टावर नाही, टावरच्या पण किती मीटर, तीनशे मीटर, दोनशे मीटर, <laughs> तिकडं तुम्ही काहीच करू शकत नाही.
नाही, दोनशे मीटर दोनशे मीटर राईटला, दोनशे मीटर लेफ्टला, म्हणजे असं काहीच करायचं नाही, फक्त शेती करायची, घर बांधायचं नाही, काय नाही काय नाही.
मग तुम्ही मोबदला किती देणार आहे? जर हा प्रोजेक्ट केंद्राचा आहे ना, असू द्या ना, केंद्राचा प्रोजेक्ट आहे, मग तुम्ही शहरातून न्या बरं, मोठ्या मोठ्या टावर मधून लाईन न्या बरं, देतील का नेऊन तुम्हाला? मग इथंच काय आता तुम्ही शेतकऱ्यांवरती हे करायला, त्यांना समजून सांगा ना. तुमच्याकडे जर तुम्ही तो सर्वे आज तर केला नसेल, वर्ष दोन वर्षापूर्वी तुमचा सर्वे झाला असेल ना, कुठून तरी हे जाणार आहे ना, आज येऊन सांगता तुम्ही काहीतरी. तो संतोष का काय आहे ना, त्यांनी इथं ये म्हणा फक्त इथं, तो कोणतरी स्कॉर्पिओ मध्ये सात आठ पोरं आणतो, तो त्या पोरांना आता दुपारी हुसकून लावलेत. जर आता प्रेमाने सांगितलंय, पण इथून पुढं शेतकऱ्यांची संमती असल्याशिवाय एकही काम तुम्हाला करून देणार नाही आम्ही.
बरोबर आहे, खरं आहे, बरोबर आहे.
तर मावळ मुळशी या दोन तालुक्यामधल्या बेचाळीस गावामधनं अदानी विद्युत टावर उभे केले जाणार आहेत आणि शेतकऱ्याला कुठलाही परतावा न देता शेतकऱ्याच्या शेतीचं नुकसान केलेलं आहे. पावसाळा तोंडावर आलेला आहे, भात पिकाची रोपं तयार करायची, शेतीवर त्यांचा उदरनिर्वाह आहे, पण या ठिकाणी कुणीच त्यांची दखल घेत नाही. प्रांत अधिकाऱ्यांचं नाव सांगितलं जातंय, तहसीलदारांचं नाव सांगितलं जातंय, मंडल अधिकाऱ्यांचं नाव सांगितलं जातंय, तलाठी तलाट्यांचं नाव सांगतात आणि पोलिसांची भीती दाखवून शेतकऱ्याच्या या शेतामध्ये इतक्या प्रमाणात उत्खनन केलेले आहे. आज शेतकरी एकत्रित आल्यानंतर आल्यानंतर या ठिकाणी जो ठेकेदार आहे खोदकाम करणारा तो या ठिकाणी जेसीबी ठेवून निघून गेलेले आहे. काय नाव तुमचं आणि काय सांगा?
नमस्कार, माझं नाव दत्ता खांडबोरे.
जेसीबी नाही साहेब, पोकले नाही, पोकले नाही,
पूर्वी आजोबाच्या पंजोबाच्या काळामध्ये आमच्या आजोबांकडून पंजोबांकडून टाटानी पहिली जागा घेतली. त्याच्यानंतर फॉरेस्टमध्ये जागा काही गेली. अर्धा भाग आमचा पाण्यामध्ये, अर्धा भाग हा डोंगरामध्ये, राहिलेली दोन किंवा चार शेतं, ह्या शेतांमध्ये आमचं उदरनिर्वाह चालू आहे फक्त. त्याच्यामध्ये आता हा रस्ता रुंदीकरण झालं, त्याला कुणी आडकाठी केली नाही. महत्त्वाचं काम आहे, दळणवळण आहे म्हणून कुणी अडचण केलेली नाही. जातोय आपल्या शेतातून प्रत्येकाने सहकार्य केलेलं आहे येण्या जाण्यासाठी. पण त्याच्यात आज नवीन कळतंय की हा टावर चालू झालेला आहे. मी दोन तीन दिवसापूर्वी बघितलं, मी म्हणलो कोणतरी घरकाम करते म्हणून मी काय बोललो नाही. मी आज मी स्वतः इथं दुपारी आलो आणि पाहिलं की इथं टावरचं काम चालू आलेलं आहे. टावर हा जर टावर झाला तर दोनशे मीटर राईटला आणि दोनशे मीटर लेफ्टला तुम्हाला काही करता येणार नाही.
काय शेती करायची.
आणि टाटाची जागा ही दोनशे मीटर सोडून वरती म्हणते काय करायचं नाही, आणि फॉरेस्ट बिन म्हणते दोनशे मीटर सोडून आमची लाईन सोडून तुम्ही काय करायचं नाही. मग आम्ही जायचं कुठं? ही जर लाईन गेली दोनशे मीटर, टाटा दोनशे मीटर, फॉरेस्टर दोनशे मीटर, तर राहिलं काय खाली शेतकऱ्यांना? शेतकऱ्यांना धुरी घेतल्याशिवाय पर्याय राहणार नाही. शासनाने आमचा विचार करावा. आमच्या आजोबांनी पहिली जागा दिली होती, आता पुन्हा जर दमदाटी करून जागा घेत असेल तर आम्ही सगळे मिळून आहे ना आंदोलन करू आणि रस्त्यावर बसू.
तर शेतकऱ्यावर हा मोठा अन्याय होत आहे आणि नुकतेच मावळचे आमदार सुनील शेळके जे तीनशे छत्तीस कोटी रुपयाचा जो काने ते सावळा रस्ता या रस्त्याच्या भेटीदरम्यान आले असता हे शेतकरी स्वतः मावळचे आमदार सुनील शेळके यांना भेट घेतली. त्यावेळेस आमदार साहेबांनी शेतकऱ्यांना सांगितलं, जोपर्यंत तुमचा परतावा भेटत नाही, जोपर्यंत तुम्हाला सगळं समजून सांगितलं जात नाही तोपर्यंत इथं कुणाला काम करू देऊ नका, असं मावळचे आमदार सुनील शेळके यांनी शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे. आता शेतकऱ्याची शेती ही या ठिकाणी खोदून ठेवल्यामुळं शेतीही करता येणार नाही आणि आंदर मावळातील शेतकरी हा भयभीत झालेला आहे. तर बघूयात प्रशासन या शेतकऱ्यांना कसा न्याय देतोय. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.